माझं तर म्हणजे हाकेंना चॅलेंज आहे की माझी नोंद नाहीये आणि लक्ष्मण हाकेंनी माझं ओबीसी प्रमाणपत्र काढून द्यावं. माझं हे खुलं चॅलेंज आहे. जर लक्ष्मण हाके असतील, भुजबळ असतील, ससाने असतील, जर हे म्हणतायत ना की मराठा समाजाला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळणार आहे, तर मी तुम्हाला असा एक मराठा व्यक्ती देतो ज्याची कुठलीही नोंद नाहीये, त्या व्यक्तीला छगन भुजबळ, लक्ष्मण हाके या सगळ्यांनी मिळून एक प्रमाणपत्र द्यावं. हे माझं खुलं चॅलेंज आहे, उघड उघड चॅलेंज आहे. आणि जर त्यांनी हे प्रमाणपत्र दिलं तर त्यांनी कोर्टातही जावं आणि मुंबईतही जावं. कारण बाबांनो, त्या प्रोसेसमध्ये स्पष्ट दिलंय ना की ज्याची कुणबी नोंद आहे. आता हे काय म्हणतात, ज्याची कुणबी नोंद नाही त्याला सुद्धा मिळणार आहे. कसं मिळणार आहे? तर त्याचा कोणी भावबंद जो आहे त्यांनी अफिडेव्हिट करून दिलं तर. आता हाके, भुजबळ हे जर खरंच म्हणत असतील गावगाडा गावगाडा गावगाडा, तर त्या गावगाडा तुम्हाला थोडा जरी कळत असेल तर एका गावात एका आडनावाचे हे भाऊबंद असतात, ते एका समाजाचे असतात, ते एका जातीचे असतात, ते एक सुतक पाळतात. आणि जर असं असेल आणि म्हणून जर अफिडेव्हिट देऊन एखाद्याला जर सर्टिफिकेट मिळत असेल तर हे कोणत्या कायद्याने चूक आहे असं तुम्ही म्हणता? म्हणजे ज्या जी आर मध्ये मराठ्यांना काही मिळालंच नाहीये तो जी आर रद्द करण्यासाठी ओबीसी समाजाला इतकं वेठीस धरणे हे योग्य आहे का?